नमस्कार मित्रांनो, Majhe Market या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मार्केटमध्ये सगळ्यात चांगली तेजी सध्याला आपण अनुभवतोय. आता हीच तेजी पुढच्या महिन्यामध्ये कंटिन्यू राहणार आहे का? म्हणजे आता जी जुलै सिरीज जी शुक्रवारी आपल्याला सुरू झालेली आहे, त्या जुलै सिरीजमध्ये ही जी तेजी आहे, ओव्हरऑल मार्केटमध्येच तेजी आहे, ती कंटिन्यू राहणार आहे का, किंवा इथे काही प्रॉफिट बुकिंगची शक्यता आहे, येऊ शकते का, किंवा कुठे महत्त्वाच्या सपोर्ट आहेत, रेजिस्टन्स आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा आपला वीकली अनालिसिसचा व्हिडिओ असतो. मी सुरुवातीलाच हे का क्लिअर करतो प्रत्येक वेळेस, कारण का बऱ्याच वेळा काय होतं, आपण ज्या लेवल डिस्कस करतो ना, ते बरेच जण सोमवारसाठी कन्सिडर करून जातात की वीकली अनालिसिसच्या ज्या लेवल आहेत त्या सोमवारसाठी कन्सिडर करायच्या आणि मग त्यामध्ये मोठी मुवमेंट एक्सपेक्ट करायची. तर ह्या ज्या लेवल आहेत ना, पूर्ण आठवडाभर म्हणजे येणारे जे 5 दिवस आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं कामकाज होऊ शकतं, त्याच्यासाठीचे महत्त्वाचे सपोर्ट, महत्त्वाचे रेजिस्टन्स काय असतील हे आपण पाहत असतो. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही डेली त्याच्यामध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स शोधून डेली ट्रेड जे आहेत ते एक्झिक्यूट करू शकता किंवा ते सपोर्ट रेजिस्टन्स मार्क करू शकता. आता महत्त्वाचं काय आहे या आठवड्यासाठी, सगळ्या गोष्टी टेक्निकल चार्ट पॉझिटिव्ह आहे, खूप दिवसाचं कन्सोलिडेशन आणि त्याचा एक चांगला ब्रेकआउट क्लोजिंग बेसिसवरती. एकदा फेल्युअर आपण याच्यामध्ये पाहिलं होतं, परंतु आता वीकली क्लोजिंग बेसिसवरती एक चांगलं ब्रेकआउट आलेलं आहे. मंथली कॅन्डलसुद्धा अतिशय सुंदर क्लोज होताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जर उद्या एक 150 पॉईंट मार्केट जर वरती जाऊन बंद झालं, म्हणजे 25,800च्या वरती जर बंद होतोय ना, तर ते हायेस्ट मंथली क्लोजिंग असेल. एकच दिवस बाकी आहे, जर सोमवारी आपल्याला 150 पॉईंट 200 पॉईंटचं जर चांगलं क्लोजिंग पाहायला मिळालं तर हायेस्ट आपल्याला मंथली क्लोजिंग पाहायला मिळणार आहे. टेक्निकल चार्ट चांगला आहे सगळं. आता सध्याला मार्केटमध्ये कोणतीही न्यूज नाही आहे, म्हणजे जुलैच्या फर्स्ट सेकंड हाफमध्ये आपल्याला रिझल्ट सुरू होतील त्यावेळेस न्यूज पाहायला मिळतील, पण सध्याला मार्केट ड्रॅग करू शकतं असं काहीही मार्केटमध्ये होताना पाहायला मिळत नाही आहे. म्हणजे प्युअर डेटावरती आणि प्राईस ॲक्शनवरती कामकाज होताना आपल्याला काही अर्थाने पाहायला मिळणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मार्केटवरती एक धोका कायम राहणार आहे पुढचे काही वर्ष, तो आहे ट्रम्प. आणि अनप्रेडिक्टेबल माणूस आहे, खूप वेळा चर्चा झालेली आहे. आत्ता काल परवाची न्यूज आहे की त्यांनी कॅनडाबरोबर जे काय होतं त्यांचं ते झालेलं आहे, ट्रम्प टेरिफविषयी, ट्रम्प टेरिफ ज्याला आपण म्हणतो त्याविषयी त्यांचा वाद झालेला आहे वगैरे वगैरे, त्यातून ते बाहेर पडत आहेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत. कालही परत त्यांचं स्टेटमेंट आलं आहे की आम्ही आता काय करायचं त्याला मोकळे आहोत. म्हणजे जसं तो माणूस एका याच्यामधून बाहेर पडतो, म्हणजे इराण इस्रायलमधून बाहेर पडला, अगोदर इंडिया पाकिस्तानविषयी काय काय तो बोलतोय, त्यानंतर इराण इस्रायल झालं, आता त्यानंतर परत एकदा त्याचा जो रोख आहे ना तो टेरिफकडे वळणार आहे. फक्त त्याच एंडवरून काही न्यूज आल्या तरच मार्केटमध्ये न्यूज फ्लो होऊ शकतो, अदरवाईज सध्या तरी न्यूज नाही आहेत. बरं, आता डेटा काय सांगतोय ते पाहूयात. याच्याकडे एक लक्ष ठेवायचं आहे बरं का, जे खास करून ओव्हरनाईट पोझिशन कॅरी करतात ना, त्यांनी ट्रम्प तात्या लक्षात ठेवूनच आपल्या पोझिशन कॅरी करायच्या आहेत. म्हणजे तो कधीही माणूस उठू शकतो आणि काहीही बोलू शकतो, हे लक्षात ठेवायचं आहे. बरं, आत्ता डेटा काय सांगतोय, डेटा पॉझिटिव्ह आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, PCR हा ओव्हरबॉट आहे, लक्षात ठेवायचं आहे. PCR काय आहे, ओव्हरबॉट झालेला आहे, त्याच्यामुळे एक प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे. मग ते सोमवार, मंगळवार, बुधवार कधीही येऊ शकतं, पण ते शक्यता पण आहे आणि ते गरजेचं सुद्धा आहे. मग ते दोन पद्धतीने कूल ऑफ होऊ शकतं, एक तर प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं किंवा एक मार्केट साईडवेज जाऊ शकतं. आणि काय झालं आहे, मी खास करून सोमवारी बंद झालं ना मार्केट तर याविषयी बोलेल.
सलग 4 महिने झाले आपण ग्रीन कॅन्डल बनवतोय. म्हणजे हा जर लो पकडला, जो रिसेंट लो आहे, तिथून निफ्टी जवळजवळ 17 ते 17.5% अपसाईडला आलेली आहे आणि ती बऱ्यापैकी वन सायडेड आहे. हा जर तुम्ही डेली वगैरे कॅन्डल पाहताय ना, तर तिथे तुम्हाला ड्रॉप दिसतील वगैरे किंवा प्रॉफिट बुकिंग दिसेल, फॉल दिसेल. पण जर मोठ्या टाईम फ्रेमवरती पाहिलं तर तुम्हाला वन सायडेड मुवमेंट पाहायला मिळणार आहे. बँक निफ्टी जवळजवळ 20% वरती आलेली आहे आणि सगळ्याच मार्केट मिड कॅप जर पाहिला तर मिड कॅपविषयी मी शेवटी थोडं सांगतो. मिड कॅपसुद्धा या महिन्यामध्ये खूप चांगला रोल प्ले करू शकतो तुमच्या ट्रेडिंग जर्नीमध्ये. तर आता हे या दोन गोष्टी आहेत. PCRने थोडं मार्केटला ड्रॅग केलं जाऊ शकतं, थांबवलं जाऊ शकतं, त्याच्यावरती एक आपल्याला नजर ठेवावी लागणार आहे. बाकी FIIs DIIs buying करता येते, त्याच्यामध्ये काहीही सध्याला बाईंग बंद नाही आहे, दोन्ही मिळून बाईंग करतात. जवळजवळ 80,000 करोडचं बाईंग जूनमध्ये होईल. अजून एक दिवस बाकी आहे. 76-77 हजार आत्ता आहे, ते 80,000 होऊ शकतं. म्हणजे सगळ्या गोष्टी सध्या तरी आपल्याला चांगल्या दिसत आहेत. मग आपण टेक्निकली ज्या लेवल निघून येत आहेत ना त्या पाहूयात. बँक निफ्टीचं सुद्धा आत्ता सांगून ठेवतो. बँक निफ्टीमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे तर बँक निफ्टी आत्ता बंद आहे 57,000च्या जवळपास. ठीक आहे, 57,000, 57,200, 300. पण बँक निफ्टीचा हायेस्ट ओपन इंटरेस्ट जो आहे ना कॉलवरती तो आहे 56,000. म्हणजे तुम्ही विचार करा, जे कॉल रायटर आहेत ना ते 1,500 पॉईंटमध्ये बसलेले आहेत निगेटिव्हमध्ये आणि ते अजून होल्ड करून आहेत. मग ते एक टेन्शन मार्केटमध्ये राहू शकतं की मार्केटवरती वरून प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. Market in the sense bank निफ्टीवरती खास करून. मग बँक निफ्टीवरती प्रेशर आलं तर मार्केट काय होऊ शकतं? आता आपण ज्या लेवल डिस्कस करणार आहेत ना, कदाचित त्या लेवल दोन्ही बाजूला ब्रेक नव्हतं, त्याच्यामध्ये मार्केट ओलाटाईल राहण्याचा प्रयत्न करू शकतं आणि <clears throat> position ज्या आहेत त्या कुलअप होताना आपल्याला पाहायला मिळतील. मग आधी अगोदर बँक निफ्टीसाठीच्या ज्या पोझिशन्स किंवा सपोर्ट रेजिस्टन्स आहेत त्याविषयी चर्चा करू. आत्ता आपण बंद आहोत 25,630च्या आसपास. आता जो ज्याला महत्त्वाचा सपोर्ट म्हणू शकतो ना आपण, तो अगोदर सपोर्टची चर्चा करूयात. तो तुम्हाला दिसणार आहे ही जी लेवल जिथे आपण ब्रेकआउट पाहिलेला आहे ती आहे 25,200च्या आसपास, 25,200 180 ही जी लेवल आहे ना ती लेवल महत्त्वाची असणार आहे या जर्नीमध्ये. जरी मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग आलं किंवा PCRमुळे एक फॉल आपल्याला पाहायला मिळाला तर तो कुठपर्यंत येऊ शकतो किंवा कुठपर्यंत येणं गरजेचं आहे, तो आहे 25,200. बरं, आता डायरेक्ट 400 पॉईंटचा सपोर्ट घेऊन चालणार आहे का आपल्याला? तर नाही. तर त्याच्यामधला जो सपोर्ट येतोय ना तो आहे 25,430 ते 460. आता मोठ्या रेंज येते, लक्षात घ्या, 630पासून 430 म्हणजे 200 पॉईंट हे आणि खाली 200 पॉईंट, हे दोन इम्पॉर्टंट सपोर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे ॲटलिस्ट 430पर्यंत तरी आपण बाय ऑन डिप्स, तोपर्यंत कसलीही चिंता करण्याची गरज नाही आहे. पहिली चिंता किंवा पहिला शॉर्ट साईडचा ट्रेड तुमचं जर कुठे इनिशिएट होत असेल, वीकली बेसिसवरती सांगतोय, तो आहे 24,430, सॉरी 24 म्हणतो मी, 25,430, 25,460 याच्या खाली एखादी आवरली कॅन्डल किंवा डेली टाईम फ्रेममध्ये जर तुम्ही पाहत असाल आणि एखाद्या दिवशी या पद्धतीचं फॉर्मेशन बनवून जर ब्रेकडाऊन येतोय ना तर तुम्ही शॉर्ट साईडचा ट्रेड ट्राय करू शकता. त्यानंतर 25,200, 180 200 ही जी रेंज आहे ना ही टेस्ट करायला जाऊ शकते. आणि मग ॲक्च्युअल फॉल जो आहे जर व्हायचंच असेल तर तो तुम्हाला 25,200च्या खाली पाहायला मिळू शकतो आणि ते सुद्धा खूप मोठं फॉल येईल अशाला भाग नाही आहे. 25,040पर्यंत मार्केटला घेऊन जाऊ शकतो, 25,000 25,040पर्यंत. हे महत्त्वाचे सपोर्ट आहेत. सपोर्ट अगोदर डिस्कस केले, याचा अर्थ मार्केटमध्ये फॉल येणार आहे का, तर नक्कीच नाही. मार्केट पॉझिटिव्ह आहे, आपला बायससुद्धा बुलिशच आहे. बायस इन the sense आपण जे पाहतोय, बायस म्हणजे उद्या जाऊन कॉल बाय करायची अशी सिच्युएशन नाही आहे. तर <clears throat> ज्या पद्धतीने मार्केटमध्ये कामकाज होऊ शकतं त्याच्यासाठी आपण आपला ट्रेड इनिशिएट करताना हे लक्षात ठेवायचं आहे की मार्केट बुलिश ट्रेंडमध्ये आहे, त्याच्यामुळे डाऊनसाईडचा ट्रेड प्ले करताना एकतर स्टॉपलॉस स्ट्रिक्ट असला पाहिजे किंवा क्वांटिटी कमी असल्या पाहिजे त्या पद्धतीने. आता अपसाईड कुठे आहे? आता आपण जिथे बंद आहोत ना, इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे, 650ला बंद आहोत, 200 पॉईंट डाऊनसाईडला एक महत्त्वाचा सपोर्ट आहे, तसंच 200 पॉईंट अपसाईडला 150 पॉईंट रादर महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे आणि तो आहे 25,800. कदाचित 25,800पासून सुद्धा सेलिंग प्रेशर जनरेट होऊ शकतो. हे मी सोमवारी एकतर टेलिग्राम चॅनलला अपडेट करेल किंवा जर नाही दिवसभरामध्ये झालं तर डेली ॲनालिसिसचा जो व्हिडिओ आहे ना तिथे अपडेट करेल. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जॉईन करू शकता. तिथे जे काही मार्केटची डिरेक्शन आहे ते अपडेट केलं जातं किंवा एखादा छोटं मोठं जर असेल काय बनत असेल ऑप्शनमध्ये तर त्याविषयी माहिती दिली जाते. तर आता महत्त्वाचं काय आहे, जर मार्केट सोमवारी किंवा मंगळवारी 25,800 टेस्ट करून जर एखादं बेरिश फॉर्मेशन अगदी 15 मिनिटाच्या कॅन्डलवरती किंवा आवरली कॅन्डलवरती बनवतोय ना, तरीही तिथे तुम्ही विचार करू शकता. मग 25,800च्या वरती आपण नवीन हायच्या दिशेने ट्रेड प्लॅन करणार आहोत. आता हा नवीन हाय या आठवड्यात बनू शकतो का, तर शक्यता थोडी कमी आहे. जरी मार्केट चांगल्या बुलिश मूडमध्ये असलं तरीही नवीन हाय या आठवड्यात बनण्याची शक्यता कमी आहे. 25,800 हे तुमचं पहिलं टार्गेट असलं पाहिजे. जर फ्लॅट ओपन होतं आहे तर पहिलं टार्गेट आणि त्याच्यावरती बंद झालं तर तुम्ही वीकली ट्रेड प्लॅन करू शकता. पण याच्यावरती मोठे टार्गेट येतात का, डाऊन साईड जसे मोठे मोठे आहे तसं अपसाईड नाही आहे. मग इथे तुम्हाला 25,950 150 पॉईंट आहे, खाली 200 200 पॉईंट निघते, इथे 25,930 950 हे दुसरा महत्त्वाचा रेजिस्टन्स मार्केटसाठी निघून येऊ शकतो. पण जर यदा कदाचित तुम्हाला 25,930 25,950 ब्रेक होताना पाहायला मिळालं तर एक मोठी अपसाईड म्हणजे वरती डायरेक्ट 26,300ची लेवल निघून येते. 26,300 अगदी काय म्हणू शकतो आपण एक्स्ट्रीम केसमध्येच ती लेवल आपल्याला वर्क करणार आहे. याच्यामध्ये 26,150 आहे, जो ATH आहे, जो तुम्हाला इथे दिसत असेल बघा, ही जी लेवल आहे 25 किती दिसते, 26,277, हा जो ATH आहे ना तिथपर्यंत जाताना मार्केट पाहायला मिळू शकतो. पण त्याच्या अगोदर तुम्हाला 26,000 26,100 या ज्या आहेत ना छोटे मोठे रेजिस्टन्स पाहायला मिळतील. पण इथे जसं 25,930 950 लेवल निघणार आहे तर अपसाईड एक शार्प अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे अपसाईडचे ज्या लेवल आहेत ते आहे 25,800, 25,930 950 आणि त्याच्यावरती डायरेक्ट तुम्ही प्ले करू शकता ATHला 26,300 पकडून चला, 26,300साठी प्लॅन करू शकता. पण याची शक्यता कमी आहे, लेस प्रायोरिटी ज्याला आपण म्हणू शकतो किंवा सगळ्यात कमी शक्यता ज्याची असू शकते ती आहे 26,300. म्हणून प्लॅन फक्त या दोन लेवलसाठीच सध्या करायचा आहे. जर मंगळवारी किंवा बुधवारी 25,930 950च्या वरती आपण बंद होतो तर आपण रिअनालिसिस ज्याला म्हणतो ना ते पाहूयात आणि त्या पद्धतीने वरच्या लेवल आपण ठरवणार आहोत. मग आत्ता सध्याला काय असणार आहे तुमच्याकडे 25,800 आणि खाली आहे 25,430. ही जी 400 पॉईंटची रेंज आहे ना याच्यामध्ये मार्केट वोलेटाईल राहण्याची शक्यता थोडी जास्त आहे. जर मार्केटमध्ये ड्रॉप आला नाही तर PCR कमी करण्यासाठी किंवा ज्या पोझिशन आहेत त्या ॲडजस्टमेंट होण्यासाठी याच्यामध्ये मार्केट वोलेटाईल राहण्याची शक्यता आहे. आता त्या वोलेटिलिटीमध्ये bank Nifty important role play करू शकते. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की बँक निफ्टीमध्ये काय दिसतंय सध्याला, तर 56,000वरती हायेस्ट ओपन इंटरेस्ट दिसतो आणि तिथून आपण 1,500 पॉईंटवरती आहोत, म्हणजे 1,500 पॉईंट रिस्कवरती बसलेले आहेत. पुटचाही हायेस्ट ओपन इंटरेस्ट तिथे आहे आणि कॉलचाही हायेस्ट ओपन इंटरेस्ट तिथे आहे. पण जर 1-2 दिवस बँक निफ्टीने जर इथे सस्टेन केलं ना तर मार्क माय वर्ड तुम्हाला 60,000 असेच पाहायला मिळतील. म्हणजे 60,000 या आठवड्यात नाही तर पुढच्या आठवड्यात पण अगदी फास्टमध्ये पाहायला मिळतील जर 1-2 दिवस मार्केटने इथे 57,500च्या आसपास जर सस्टेन केलं तर. मग आता इम्पॉर्टंट लेवल काय असणार आहेत, आपण जर इथे उभे आहोत अगोदर रेजिस्टन्सची चर्चा करूयात, ती आहे 57,700. 57,700 जर ब्रेक झालं ना तर पुन्हा एक चांगलं शॉर्ट कव्हरिंग किंवा एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. इथे फक्त मी लेवल डिस्कस करतो, बाकीचं लॉजिक वगैरे ते डिस्कस केलेलं आहे आपण निफ्टीच्या चार्टमध्ये, सेम लॉजिक इथे सुद्धा आहे. मग 57,700 आहे, त्यानंतर 58,300 आहे आणि 59,000 ही एक लेवल आपल्याला पाहायला मिळू शकते या आठवड्यासाठी. या इम्पॉर्टंट लेवल आहेत. मध्ये <clears throat> छोटे मोठे जे रेजिस्टन्स असतील ते आपण डेली अनालिसिसमध्ये डिस्कस करूयात. आता डाऊन साईड खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. इथे डाऊन साईड खूप इम्पॉर्टंट कशी ठरणार आहे, पहिली जी महत्त्वाची लेवल येऊ शकते ना ती आहे 56,950. जोपर्यंत 56,950 ब्रेक होत नाही तोपर्यंत तुम्ही बाय ऑन डिप्सचा विचार करू शकता किंवा मार्केट साईडवेज राहू शकतो, वोलेटाईल राहू शकतो याचा विचार करू शकता या 700-800 पॉईंटच्या रेंजमध्ये. पण 56,950 ब्रेक झालं शक्यता कमी दिसते ज्या पद्धतीने बँक निफ्टीचं कामकाज चालू आहे. पण जर 56,950 ब्रेक झालं ना तर एक कट मार्केटमध्ये लागू शकतो आणि त्यावेळेस निफ्टीवरती सुद्धा प्रेशर आपल्याला पाहायला मिळेल. का तर इथे दोन गोष्टी होऊ शकतात. एक टेक्निकली मार्केट खाली जाण्याचा प्रयत्न करू शकतं आणि जे 56,000वरती फसलेत ना ते सुद्धा अजून मार्केटवरती नवीन प्रेशर क्रिएट करून मार्केटला तिथपर्यंत घेऊन जाऊन आपल्या पोझिशन स्क्वेअर ऑफ करण्याचा किंवा आपल्या पोझिशन कॉस्ट टू कॉस्ट आणण्याचा प्रयत्न होऊ शकतो. म्हणून 56,950 इम्पॉर्टंट लेवल आहे. त्याच्याखाली 56,600 ही एक लेवल आहे, 56,400 आहे आणि 56,150 आहे आणि 56,000 ही एक किंवा 55,900. इथे खूप लेवल का दिलेले आहेत, कारण बँक निफ्टी पॉझिटिव्ह आहे, बँक निफ्टी निफ्टीपेक्षाही चांगलं परफॉर्म करते गेले काही दिवस, पण ज्या पद्धतीचा डेटा बनला आहे ना ऑप्शन चेनचा, म्हणून छोट्या छोट्या लेवलने बँक निफ्टी हळूहळू खाली येताना पाहायला मिळू शकते. कारण का जसं आहे त्याचा उलट परिणामसुद्धा पाहायला मिळू शकतो, म्हणून छोट्या कुठूनही एक रिव्हर्सल येऊ शकतो. म्हणून या एवढ्या लेवल आपण डिस्कस केलेल्या आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती आहे मिड कॅप. हा महिना कदाचित मिड कॅपचा आपल्याला पाहायला मिळू शकतो. लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त परफॉर्मन्स जर तुम्हाला कुठे मिळेल तर तो मिड कॅपमध्ये मिळण्याची शक्यता आहे. आणि आपला जो इंडेक्स आहे जिथे आपण ट्रेड करू शकतो तो आहे मिड कॅप सिलेक्ट. सध्याला तो आहे 13,350च्या आसपास. इम्पॉर्टंट लेवल मार्क करून ठेवा 13,420. जसं तुम्ही 13,420च्या वरती एक दिवस क्लोजिंग येईल ना, तर तुम्हाला अगदी आरामात 13,800 ते 14,000सुद्धा <clears throat> येत्या 1 ते 2 आठवड्यामध्ये, हे मंथली मी विषय बोलतो हे लक्षात ठेवा, 1 ते 2 आठवड्यामध्ये तुम्हाला 14,000च्या वरती मिड कॅप पाहायला मिळणार आहे. कारण का जाऊन तुम्ही एकदा चेक करा मिड कॅपमधील जे स्टॉक आहेत त्यांचं सध्या काय चालू आहे, म्हणजे तुमच्या हे चित्र लक्षात येईल. हां, डाऊन साईड कुठपर्यंत आहे? डाऊन साईड खूप जास्त नाही आहे. ही जी लेवल आहे 12,800च्या आसपास ना, तिथे कदाचित येऊन मार्केट पुन्हा एकदा रिटेस्ट करून या पद्धतीने एक कप अँड हँडलसुद्धा फॉर्म करण्याच्या तयारीत असू शकतं, किंवा या राऊंडिंग बॉटममधून तुम्हाला याच्यावरती जर निघतोय 13,420च्या वरती एक दिवसाचं क्लोजिंग गरजेचं आहे, लक्षात ठेवा. असं नाही की गेलं एखादा वीकवरती गेलं आणि खाली आलं, नाही, एक दिवसाचं क्लोजिंग येऊ द्या आणि त्यानंतरच पोझिशन बनवण्याचा विचार करा. मग डेलीमध्ये तुमचा जो काही छोटा मोठा स्टॉप लॉस बसेल ना तो तुम्ही प्लेस करू शकता. व्हिडिओ थोडा मोठा होतो त्याच्यामुळे मी इथेच थांबतो. बाकीची चर्चा आहे ती उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये मी मिडकॅपविषयी सेपरेट करेल. बाकी तुमचे जर काही सजेशन्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा ही माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.